कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते माया मृण्मयीला म्हणत असते, ती गुंजाना सतत तुझ्या पायाखाली असायला हवी डार्लिंग. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, संसारावर जर तुला ताबा ठेवायचा असेल तर त्या गुंजाला तुला तुझ्या पायाखाली म्हणजे अशी समोर ठेवायला पाहिजे. तेव्हा आता त्यासाठी तुला दोन गोष्टी कराव्या लागेल. एकतर किचनमधून तुला बाहेर पडावं लागेल आणि त्या गुंजाला हाताशी धरावंच लागेल. तेव्हा मृण्मयी म्हणते, मग काय करू, तिला इथे लेक्चर बोलवायला इथे आणू का असं कॉलेजमध्ये? तेव्हा माया म्हणते, मृण्मयी काय बोलतीस तू, तुझी आणि त्या मोलकरणीची बरोबरी कधीही होऊ शकत नाही. ती आणि प्रोफेसर शक्यच नाही. तिला दाखवून दे तू कोण आहे ते. तू कोणी ऐरी गैरी नसून तू माया प्रधानची मुलगी आहे. तेव्हा आता मायाने मृण्मयीला गुंजाविरुद्ध खूप काही भडकवलेलं असतं आणि आता मृण्मयी तसंच करणार असते. त्यानंतर इथे रंजीत आणि कबीर दोघेही केबिनमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता रंजीत कबीरला काँग्रेस करतो. तेव्हा कबीर म्हणतो, कशाला, आता काय? तेव्हा लगेच रंजीत बोलतो, आजपासून तू एम्प्लॉयला क्वार्टर झालाय. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, काय, हे कसं काय झालं, कधी? तेव्हा आता लगेच रंजीत म्हणतो, तू विसरलाय का, मी तुझा बॉस आहे, आत्ता तर तुला सांगितलं ना बाहेर. मग आता कबीर म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण मागच्या वेळेस पण मला क्वार्टर दिलं होतं, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळायला हवी ना, मला नकोय. तेव्हा रंजीत म्हणतो, खरंच खूपच इमानदार आहेस हा तू, निर्मळ मनाचा कबीर. तेवढ्यात कबीर आता टेबलवरती असणारं पुस्तक हातात घेतो आणि म्हणतो, हे पुस्तक तुला कुठे मिळालं? आणि ते पुस्तक वाचायला लागतो. तेव्हा रंजीत बोलतो, मी बरेचसे तुझे आर्टिकल वाचलेत बरं का, खूप छान छान आर्टिकल लिहितो, सगळ्या बाजूंचा विचार करतो, मला बघायचंय तू एखादी स्टोरी कसे हँडल करतो ते, काहीतरी तरी सिक्रेट असेल ते, आणि मी ते लवकरच बाहेर काढणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय? रंजीत म्हणतो, सगळ्यांना ना तुझ्यासारखं काम यायला हवं. तेवढ्यात आता चहावाला येतो आणि रंजीत बोलतो, कबीर तुला चहा घ्यायचा आहे का? कबीर म्हणतो, नाही, माझा फेवरेट चहा आहे. तेव्हा आता तो चहावाला रंजीतला विचारतो, सर चहा कसा आहे? तेव्हा आता कबीर समोर तो म्हणतो, कबीरचा आवडता आहे ना, मग छान. मग आता रंजीत कबीरचा मोबाईल घेतो. तेव्हा कबीर म्हणतो, कशाला? तेव्हा रंजीत बोलतो, नाही, तुझं आणि मृण्मयीचं काहीही सिक्रेट वाचणार नाही, बघणार नाही, मला फक्त नंबर सेव्ह करायचा आहे. आता तो कबीरच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करत असतो आणि पुन्हा कबीरला कॉंग्रॅच्युलेशन करतो. तेव्हा कबीर म्हणतो, आता कशासाठी? तेव्हा लगेच रंजीत बोलतो, तुझं लग्न झालंय ना त्यासाठी. मग आता कबीर म्हणतो, मी निघतो, मला ना प्रेस कॉन्फरन्सला जायचे, उशीर होईल. असे म्हणून आता कबीर तिथून बाहेर निघून जातो. आता मात्र रंजीत खूपच रागाने त्याच्याकडे बघत असतो. तेवढ्यात स्टाफमधला एक जण फाईल घेऊन रंजीतकडे येतो आणि म्हणतो, सर तुम्ही मागवली होती ना ती फाईल आणली. तेव्हा आता ती फाईल उघडतो तर त्यात कबीरचे पेपरमध्ये छापून आलेले सर्व काही फोटो असतात.
तरी ते बाहेर गेल्यानंतर उमेर म्हणतो, काय बोलला तो? मधूनच कुठून आलाय बॉस बनून आणि दोन चार माणसे पण बरोबर घेऊन आलाय. तेव्हा कबीर म्हणतो, काय चालू आहे तुझं, काय बोलतोय, गप रे. तेव्हा उमेर म्हणतो, कॉलेजपासून तुला ना पाण्यात बघतोय हा रणजित आणि आता ना तो तुझी वाट लावेल बरं का. तेव्हा लगेच कबीर बोलतो, अरे उमेर, तेव्हा आपण लहान होतो. मग आता उमेर त्याला म्हणतो, अरे तुझ्या लक्षात आहे का, कॉलेजमध्ये तू आणि मृण्मयी बागेत भेटायचे, त्याला किती राग यायचा, किती जळायचा तो. तेव्हा कबीर बोलतो, अरे ते वयच तसं होतं, आता तो चांगला वागलाय माझ्याशी. तेव्हा उमेर बोलतो, हा ना एक नंबरचा कमीना माणूस आहे आणि तो तुला हरवणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, अरे काय चालू आहे तुझं, इथे काय मी स्पर्धेत उतरलोय का, काय तो हरवणार आहे, आणि माझी बाजू एकदम सत्याची आहे, त्यामुळे मला कोणीही हरवू शकत नाही. उमेर बोलतो, हो का, सत्याची बाजू आहे ना तुझी, मग कळेलच तुला लवकर. तर इथे ऑफिसमध्ये आतमध्ये रणजित जोरजोरात हसत असतो आणि म्हणत असतो, कबीर सरपोतदार, सत्या तुझ्या ताब्यात आहे, सत्याची बाजू आहे ना तुझी, मला तुझ्या कामाची माझ्या लेखी काहीही किंमत नाही कबीर सरपोतदार. असे म्हणून आता हातातील पूर्ण चहा त्या कबीरच्या फोटोवरती टाकतो. तेव्हा लगेच तो स्टाफमधील माणूस बोलतो, काय करताय सर तुम्ही? तो आता रणजित लगेच फोन करतो आणि म्हणतो, उद्यापासून तो चहावाला आपल्या बिल्डिंगमध्ये दिसायला पण नकोय. कबीर सरपोतदारचा आवडीचा चहा आहे ना तो, कबीरच्या आवडीचं जे जे काही ऑफिसमध्ये आहे ना ते सगळं बाहेर निघायला हवं बरं का, असे आता तो त्या माणसाला सांगतो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो, सर पण हे कसं होऊ शकतंय, कसं शक्य आहे? तेव्हा रणजित बोलतो, मला ना एक लेटर टाईप करायचं आहे, करता येईल ना? तेव्हा आता तो माणूस बोलतो, हो येईल ना, पण कसलं लेटर करायचं आहे टाईप? आता लगेच रणजित सांगतो, सस्पेन्शन लेटर, कबीर सरपोतदारचं सस्पेन्शन लेटर. कबीर सरपोतदार उद्यापासून माझ्या ऑफिसमध्ये मला दिसता कामा नये. एक गोष्ट लक्षात ठेव कबीर, माझी बरोबरी कोणीही करू शकत नाही. तुझी वाईट वेळ सुरू झाली मिस्टर सरपोतदार, असे म्हणून आता रणजित स्वतःशीच हसू लागतो. त्यानंतर इथे मृण्मयी स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यात मधू येते आणि म्हणते, मृण्मयी काय करते? कांदा कापते. थांब थांब, तुला नाही जमायचं ते, कांदा मी कापते, तू ना भाजी बनवायला घे, आज ना मस्त बटाट्याची भाजी बनवायची आहे. तेव्हा मृण्मयी बोलते, पण आज तू मला नाही येत. तेव्हा मधू बोलते, मी सगळी रेसिपी सांगते तुला, मी जसं जसं सांगते तसं तसं तू करत जा. मग आता मधू मृण्मयीला बटाट्याची भाजी कशी बनवायची ते सगळं काही सांगत असते आणि मृण्मयी ही त्या पद्धतीने करत असते. तेव्हा आता मधू म्हणते, माझाही कांदा कापून झालाय, मी जाते, पण मीठ मसाला मापात टाका, नाहीतर सगळी चव बिघडून जाते. तर इथे बाहेर हॉलमध्ये गुंजा मुलांनी जेवलेली ताटं घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच मधू तिच्याकडे रागाने बघते. तेव्हा गुंजा बोलते, लेकरांची ताटं हाय बऱ्याच वेळची तिथेच पडली होती म्हणून ठेवायला आलते. तेव्हा मधू म्हणते, ठीक आहे, पण बाकी कुठे ढवळाढवळ करू नको, फक्त ताटं ठेवून किचनमधून लगेच बाहेर ये.
तर आता गुंजा किचनमध्ये ताटं घेऊन येतेच, तेवढ्यात मृण्मयी स्वतःशीच म्हणत असते, तिखट मिठाने भाजी बनते असं म्हणते ना तू, पण आता तिखट मिठाने भाजी कशी बिघडते आता ते तुम्हाला लवकरच कळेल. आता अशी तिखट जाळ भाजी बनवते ना, मग तुम्ही स्वतः म्हणताल, विनंती कराल माझ्यापुढे, किचनमध्ये फिरकू नको मृण्मयी तू, असे म्हणून आता मृण्मयी चार चमचे तिखट त्या भाजीमध्ये मिसळते. आता गुंजाने हे सगळं बघितलेलं असतं आणि मृण्मयीचं सगळं बोलणंही ऐकलेलं असतं. त्या मृण्मयी म्हणते, आता मस्त भाजी तयार झाली आहे, खाण्यासाठी नाही, तुम्हा सरपोतदारांना धडा शिकवण्यासाठी. तोंड भाजेल तुमच्या सगळ्यांचं, पण काय करणार आहे, तेव्हाच तुम्हाला कळेल ना ही मृण्मयी काय चीज आहे ते. सॉरी कबीर, तुला पण हीच भाजी खावी लागेल, पण ठीक आहे, तू पण आजकाल माझ्याशी चांगलं वागत नाही, तुला ही शिक्षा, त्यासाठी आणखीन एक तुझ्या नावाचा चमचा. त्यानंतर आता इथे सर्वजण टेबलावरती जेवायला बसलेले असतात. तेव्हा सुबोध बोलतो, काय काय स्पेशल मेन्यू आहे आज? तेव्हा कविता बोलते, मेन्यू स्पेशल नाही आहे, शेफ नवीन आहे. तेव्हा सुबोध म्हणतो, गुंजा की मृण्मयी? तेव्हा मृण्मयी म्हणते, मीच. तेव्हा मधू बोलते, नवीन शेफ बाई, चला जेवायला बसा. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, नाही मी चपात्या घेऊन येतो. तेव्हा आता काका बोलतात, चपात्या गोल असो की कशाही, आम्ही खाऊच, तुम्ही काहीही वाढा. आता मात्र वहिनींना खूप राग येतो. तर आता मृण्मयी किचनमध्ये जाते आणि मनाशीच म्हणते, करा करा, माझी जेवढी चेष्टा करायची ना तेवढी करा, आज अशी जिरणार आहे की उद्यापासून तुम्हीच म्हणाल, मृण्मयी तुझा आजचा स्वयंपाक नको गं बाई. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता किचनमधून दरवाजातून डोकावून बघत असते सगळ्यांची कशी जिरणार आहे आता भाजी खाऊन. तरी ते गुंजाने मृण्मयीचा प्लॅन उलटवलेला असतो. तेव्हा मधू म्हणते, चला चला सगळ्यांनी सुरुवात करा बरं जेवायला. आता जेवणाला सुरुवात झाल्यानंतर काका बोलतात, खरंच खूप मस्त भाजी झाली आहे, सर्वांना भाजी खूप आवडलेली असते. आता मात्र मृण्मयीला धक्काच बसतो. तेव्हा मृण्मयी बोलते, असं कसं होऊ शकतंय? तेव्हा आता गुंजा लगेच किचनमध्ये मृण्मयीकडे येते आणि म्हणते, संसारात गोडवा टिकवायचा असेल तर तिखट जरा बाजूला ठेवावं लागतं. तेव्हा मृण्मयीला आता खूपच राग येतो. गुंजा गेल्यानंतर मृण्मयी म्हणते, तुला ना असा धडा शिकवणार आहे ना, तुझ्या आयुष्यातला गोडवा कायमचा निघून जाईल, असे आता मृण्मयीने ठरवलेले असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.